खोतवाडीत तीनपत्ती जुगार अड्ड्यावर छापा, सात जणांना अटक, तीन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गौरीशंकर नगर येथे सुरू असलेल्या तीनपत्ती जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी अचानक कारवाई करत सात जणांना रंगेहात पकडले. या कारवाईत पोलिसांनी रोख रक्कम, मोबाईल फोन्स व मोटारसायकली असा एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी पोलीस नाईक आयुब अब्दुल रहमान गडकरी, शहापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम चार व पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये गोविंद मनोहर कांबळे, राहुल महादेव शेळके, वैजनाथ दादाराव साळुंखे, आशिष प्रकाश वाकरे, नारायण वैजनाथ साळुंखे, सिद्धार्थ विराज गागडे व तात्याशंकर साळुंखे अशी त्यांची नावे आहेत. आरोपींना शिंदे गल्ली, गौरीशंकर नगर, खोतवाडी येथून ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकून रोख रक्कम सहा हजार तीनशे पन्नास रुपये, एक लाख चार हजार पाचशे रुपये किमतीचे पाच मोबाईल हँडसेट व दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या चार मोटारसायकली जप्त केल्या. सदर आरोपी हे तीन पत्ती जुगार खेळताना आढळून आले असून त्यांच्याविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक कोष्टी यांच्या पथकाने केली. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.